खाजगी जमीन संपादित करण्याचे नियोजन देखील करण्यात आलेले आहे. आणि शिवसृष्टीमध्ये प्रस्तावित बाबी शिवकालीन वस्तू संग्रहालय, एक्झिबिशन हॉल, अँफीथिएटर, पार्किंग सुविधा, फूड प्लाझा आणि लँडस्केपिंग आणि गार्डन अशा पद्धतीचा हा प्रकल्प या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. किल्ले राजकोट, तालुका मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं दर्शन आणि पूजन समारंभाच्या कार्यक्रमाला आता काही वेळातच सुरुवात होईल. स्क्रीनवर आपण बघतो आहे ड्रोनच्या स्वरूपामध्ये हे विहंगम दृश्य, निळा अथांग सागर, त्याच्या बाजूला त्याच्या समोर अभेद्य तटबंदी राखत sindhudurg किल्ल्याची ही शानदार भिंत, अभेद्य भिंत आणि त्याच्या बाजूला हा राजकोट किल्ला आणि राजकोट किल्ला सजला आहे आज नवरूप घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा योद्धा भूमिकेत असणारा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत, उपस्थित झालेले आहेत. विधान परिषद सदस्य निरंजनजी डावखरे, विधानसभा सदस्य म्हणजेच आमदार आपले निलेशजी राणे साहेब, अनिलजी पाटील जिल्हाधिकारी sindhudurg या सगळ्याच मान्यवरांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. महापुरुष मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी मुख्य दालनामध्ये त्यांचं शुभ आगमन होईल. sindhudurg वासियांतर्फे, तमाम नागरिकांतर्फे, प्रशासनातर्फे, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती असेल मुख्य मान्यवर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, तसंच पालकमंत्री माननीय नितेशजी राणे, तसंच माननीय नारायणराव राणे साहेब यांच्यासह सर्व मान्यवर या ठिकाणी पूजनाच्या कार्यक्रमाकडे आगेकूच करतील. कृपया त्या ठिकाणी कोणीही गर्दी करू नका अशी सक्त सूचना आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या हिताचे गतिमान निर्णय घेणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं शुभ आगमन झालेलं आहे आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी पूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. फोटोग्राफर्स आणि इतर माध्यम प्रतिनिधींनी त्या ठिकाणी गर्दी करू नये, कारण ज्यांना आपणाला पास दिलेले आहेत अशांनाच त्या ठिकाणी माध्यम प्रतिनिधींना परवानगी आहे, याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी आपण सगळेच जण ज्या सोहळ्याची गेले कित्येक दिवस वाट बघत होतो तो प्रतीक्षेचा क्षण आता उत्कटतेला येऊन ठेपलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समवेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, तसंच माननीय शिवेंद्र सिंह भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री, आपल्या sindhudurg जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या समवेत आपल्या सर्वांचे लाडके कोकण सम्राट नारायणराव राणे साहेब, तसंच रवींद्रजी चव्हाण साहेब, दीपकजी केसरकर साहेब, विद्यमान आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या समवेत अनिलजी पाटील जिल्हाधिकारी sindhudurg यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विधिवत पूजन केलं जात आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसंच उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब, आपल्या sindhudurg जिल्ह्याचे नारायणराव राणे साहेब लोकसभा सदस्य तथा माजी मुख्यमंत्री, या सगळे मान्यवर या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. स्थलदैवत, ग्रामदैवत, सागरी पूजन, हिरण्यगर्भ पूजन, भूगर्भ पूजन, इष्टदेवता आणि सगळ्याच इष्टदेवतेना आवाहन करण्याची ही पूजा पूजनाच्या माध्यमातून या ठिकाणी अगदी काही वेळातच पार पाडली जाईल. आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिव आरती सादर केली जाईल. या संपूर्ण सोहळ्याचे आपण सगळेजण साक्षीदार होतो आहोत. थेट प्रसारणाच्या माध्यमातून आपण बघतो आहोत. देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्या समवेत नारायणराव राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, तसंच नितेशजी राणे साहेब, दीपकभाई केसरकर साहेब, बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंह भोसले साहेब, हे सर्व मान्यवर, निलेशजी राणे साहेब, सर्व मान्यवर या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. पूजनाच्या कार्यक्रमाला स्थलदैवत, ग्रामदैवत, सागरी पूजन, हिरण्यगर्भ पूजन, इष्टदेवता आणि सर्व इष्टदेवतांना सहकार्य करण्याचं आवाहन या ठिकाणी पूजनाच्या माध्यमातून केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जाज्वल्य इतिहास नव्या पिढीच्या प्रत्येक मनामनावर उमटवावा म्हणून ही प्रेरणा घेणारा हा युद्धा भूमिकेचा पुतळा आहे. त्याचं दर्शन आणि पूजन या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभहस्ते केलं जात आहे. अथांग निळा समुद्र किनारा आणि दर्याचा हा रुबाब, या दर्याच्या रुबाबामध्ये आपली अभेद्य तटबंदी सांगणारा हा किल्ला आणि याचं पूजन आता सुरू होत आहे. आपण सगळ्यांनी
जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय देव जय देव. आर्यांच्या देशावर म्लेच्छ.
भूमाता दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दो निज श्री रघुवर संरक्षी. पूता भूमाता म्लेच्छा ही छळता, तुझ विण शिवराया तिज कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, कर्मशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया, भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय देव जय देव. ऐकुनिया आर्यांचा धावा महिवरला, पद्मोक्ते स्वर्गी श्री शिवरूप गहिवरला. देशास्तव शिवनेरी घेई देहाला, देशास्तव रायगडी ठेवी देहाला. देश स्वातंत्र्याचा दाता जो झाला, बोला श्रीमद शिवदूत की जय बोला. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय देव जय देव.
शिवारती या ठिकाणी झालेली आहे. पूजन शिवारती झाल्यानंतर मान्यवर महोदय, मुख्यमंत्री महोदय, सर्व मान्यवर परिसराची पाहणी करतील आणि तदनंतर आपण मान्यवरांचा सन्मान आणि कामाशी संबंधितांचा सत्कार आहे तो लगेचच करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने हा संपूर्ण परिसर निनादतो आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा रंगतो आहे. मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासह उपस्थित नितेशजी राणे साहेब, आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांच्या समवेत असणारे आपल्या sindhudurgचे कोकण सम्राट नारायणराव राणे साहेब, दीपकभाई केसरकर, विद्यमान आमदार निलेशजी राणे हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत.